जय राम.
मना नाही, तुझ व्हावा हे देव, तुझ व्हावा हे देव. Very great want. तुम्हाला काय पाहिजे? Do you want God, experience of the God? तुम्हाला देव आणि देवाचा अनुभव पाहिजे का? एक्सपिरियन्स, अनुभव पाहिजे का? Only enjoy करा. मग त्याच्यासाठी सांगितलंय की तुम्ही जास्त बाबा रे भगवत प्राप्तीसाठी प्रेम पण असलं पाहिजे. नामस्मरण तर अनेक लोक करतात, माळा उलट्या पलट्या करतात, 108 मण्यांच्या माळ्या. बाबा रे, आपला जो संप्रदायाचा जो मंत्र असेल, चैतन्य संप्रदाय, दत्त संप्रदाय, नाथ संप्रदाय, शिव संप्रदाय, वैष्णव संप्रदाय, गायत्री परिवार वगैरे. बापरे, का रे तुला बी दम नाही. जे आता इथं काही फवारा ना तटी बी मा पोरायची ना, जेव्हा दोनच फवारे मारतो तेवढ्यामध्ये असा सुटतो पाणी ना.
गुरु तानाजी महाराज की जय.
दौरा काढणार आहेत. मागच्या वर्षी मला वाटतं ते सुरतकडे गेले होते, सुरत, बडोदा, गुजरात. हा बाबा रे, उधना वगैरे त्या एरियामध्ये कीर्तन ठेवलं. मग पहिला
बाबा सद्गुरु तानाजी बाबा, हो तानाजी बाबा, सद्गुरु तानाजी बाबा, हो तानाजी बाबा, सद्गुरु तानाजी बाबा, हो तानाजी सद्गुरु तानाजी बाबा, विघ्नेर निवासी सद्गुरु तानाजी बाबा, विघ्नेर निवासी सद्गुरु तानाजी बाबा, अमळनेर समाधी सद्गुरु तानाजी बाबा, अमळनेर समाधी सद्गुरु तानाजी बाबा.
श्री सद्गुरु संत तानाजी महाराज यांच्या 86व्या समाधी महोत्सवाच्या निमित्ताने त्रिदिवसीय कीर्तन महोत्सव यावर्षी उत्तर प्रदेश फिरस्ती दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळी.